भ्रम पाळू नका की मी खूप खास आणि स्पेशल आहे, कारण फुलांचा सुगंध संपल्यावर देखील फुलं हे कचऱ्यात शोधावी लागतात.
अमोल देशमुख स्वतःला फार खास समजायचा. खास म्हणजे केवळ चांगला नव्हे, तर इतरांपेक्षा वेगळा, उच्च आणि अपरिहार्य. ऑफिसमध्ये असो, मित्रांमध्ये असो किंवा घरी, त्याचं एकच वाक्य असायचं, माझ्यासारखा माणूस प्रत्येक ठिकाणी नसतो. तो हुशार होता हे मान्य. बोलण्यात मधुर, कामात जलद आणि लोकांवर प्रभाव टाकण्याची कला त्याच्याकडे होती. पण या सगळ्याबरोबर एक गोष्ट वाढत होती, ती म्हणजे अहंकार. त्याला वाटायचं की लोक त्याच्याशिवाय काहीच नाही करत. टीम चाल चालते कारण तो आहे. घर नीट आहे कारण तो आहे. मित्र टिकले आहेत कारण तो आहे. असा त्याचा एक भ्रम होता. तर म्हणजे फुलांचा माळी असलेल्या ऑफिसजवळ एक लहानसं देऊळ होतं. दररोज सकाळी तो गाडी पार्क करताना एका म्हाताऱ्या माळ्याला पाहायचा. तो माळी फुलं लावत असे, तोडत असे, मा माळ बनवत असे. सकाळी ती फुलं देवावर घालत, संध्याकाळी तीच फुलं कचरा म्हणून फेकत. माझ्या बुद्धीने काम होईल, कुणाला जमलं नाही तर तो इथे टिकू शकत नाही. तो लोकांशी कठोर बोलू लागला. चुका माफ करायचा नाही, सल्ले ऐकायचे नाही. हळूहळू लोक शांत झाले. तो त्याच्याशी कमी बोलू लागले. पण अमोलला वाटलं, हे सगळं माझ्या दर्जामुळे. त्याच्या डोक्यात एकच विचार, मी खास आहे. सुगंध कमी होऊ लागतो. काळ बदलतो. कंपनीत नवीन मॅनेजर येतो. शांत, ऐकणारा, समजून घेणारा. तो अमोलच्या टीमकडे पाहतो. एका मीटिंगमध्ये तो म्हणतो, टीममध्ये टॅलेंट आहे, पण वातावरण तणावपूर्ण आहे. पहिल्यांदाच अमोलवर टीका होते. त्याचवेळी अमोलकडून एक मोठी चूक होते. तो अहंकारामुळे इतरांचा सल्ला नाकारतो आणि प्रोजेक्ट अयशस्वी होतो. जे लोक त्याच्या बाजूने उभे राहिले असते ते गप्प राहतात, कारण तो कधीच त्यांच्या बाजूने उभा राहिला नव्हता. कचऱ्याजवळची जाणीव. त्या संध्याकाळी अमोल उदास मनाने गाडीतून जात होता. त्याचं लक्ष पुन्हा त्या देवळाकडे गेलं. कचऱ्याजवळ पडलेली फुलं, सकाळी देवावर असलेली माळ. माळीचा माळीचा आवाज उठवला, सुगंध असेपर्यंत फुलांना मान असतो. पहिल्यांदाच ते वाक्य त्याच्या मनात खोलवर उतरलं. तो स्वतःला विचारू लागला, माझा सुगंध काय आहे? माझं मूल्य केवळ काय आहे? मी उपयोगी नसतो तर लोक मला लक्षात ठेवतील का? पडण्याची वेळ. काही महिन्यात अमोलचं प्रमोशन रद्द होतं. त्याला दुसऱ्या विभागात हलवलं जातं, जिथे तो खास नव्हता, फक्त एक सामान्य कर्मचारी. कोणी त्याला विचारत नव्हतं, कोणी सल्ला घेत नव्हतं. तेव्हा त्याला खरं कळलं, खास असणं म्हणजे अपरिहार्य असणं नव्हे. माळी हसतो आणि म्हणतो, बाळा, फुलं स्वतःला खास समजत नाहीत, ती फक्त आपला सुगंध देतात. शेवटचा अर्थ म्हणजे वर्षभरानंतर अमोल पुन्हा उभा राहतो, पण यावेळी वेगळा, नम्र, संवेदनशील माणूस म्हणून मौल्यवान. त्याला आता एक गोष्ट कळली होती, मी खूप खास आहे हा भ्रम असतो, कारण सुगंध संपल्यावर फुलंही कचऱ्यात शोधावी लागतात. पण ज्याचा सुगंध माणुसकीचा असतो त्याला कधीच कचऱ्यात टाकलं जात नाही.